Shri Swami Samarth. माझ्या मुला, तुझ्यापासून आतापर्यंत लपवून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि तुझा देवावर विश्वास असल्यास आताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप कर, भाग्यवान ठरशील. तुमच्या आयुष्यातील तुमचे असल्याचा स्वभाव जाणून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे हा संदेशामध्ये सोडू नका. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात जितक्या लोकांवर विश्वास ठेवू शकला तितक्या लोकांवर विश्वास ठेवला आणि त्याच परिणामही तुला माहीत आहे. ते तुमचीच माणसे आहेत. जा तुम्ही तुमच्या विरो जीवनापेक्षा जास्त मानले अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमी श्री स्वामी समर्थ विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही याआधी कधीच ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही सत्यापासून अज्ञात राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारात राहील. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात नेहमी लोकांना मदत केली आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस, पण आज जेव्हा तुला त्या लोकांची गरज सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. तर तुमच्यासोबत काय होत आहे ते याच्याशी काहीही देणे घेणे नाही. सहमत असाल तर हो बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमच्या तुमची सहमत मला दर्शवा. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आज आजच्या कलियुगात मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रू करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझी खरी माणसं फक्त नावापुरती उरले आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जे तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तर तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. मी तुम्हाला आज सांगत आहे, जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल.
जर तुम्ही आज सामना करत आहात, तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवलं तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवतील आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही मदत करायला विसरू नक विसरत नाही, पण ज्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांना, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असल्याच्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्याच्या शब्दात अडकण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुलांना, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावं लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी राहाल. श्री स्वामी समर्थ.